आज आपण एक खास पारंपरिक रेसिपी बघणार आहोत. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षात हमखास केली जाणारी रेसिपी म्हणजे तांदळाची खीर. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांना आठवण्याचा, त्यांना आदर देण्याचा काळ असतो. या काळात खीर हा पदार्थ नैवेद्यात नक्की केला जातो, कारण तो पितरांना अत्यंत प्रिय मानला जातो. आज मी तुम्हाला झटपट होणारी आणि खूप सोप्या पद्धतीने तांदळाची खीर कशी बनवायची हे सांगणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. ही खीर बनवायला ना साधारण एक सुवासिक तांदूळ वापरावा लागतो. तर तुम्ही आंबेमोहर वापरू शकता किंवा इंद्रायणी. मी इथे 2 मोठे चमचे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. कुठलाही छोटा तांदूळ वापरला तरी चालेल. इंद्रायणी आंबेमोहरला थोडासा सुवास असतो, त्यामुळे खिरीसाठी हा तांदूळ वापरला जातो. तांदूळ स्वच्छ पाण्यामध्ये धुवून झाले की अर्धा तास भिजत घालायचे आहेत. तोपर्यंत आपण पुढच्या स्टेप्स करून घेऊयात. इथे मी 19 ते 20 बदाम गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलेले होते. तर त्यानंतर त्याच्या साली काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. बदाम तुम्ही रात्रभर पाण्यात भिजत घातले तरी चालतील किंवा सकाळी उठून अर्धा तास गरम पाण्यामध्ये ठेवले तरीही त्याच्या साली पटकन निघतात. बदाम बरोबरच मी 2 पळी दूध घालून त्याची अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामुळे खिरीला चव तर येतेच, त्याचबरोबर घट्टपणा सुद्धा येतो. आता जर तुमच्याकडे केसर असेल ना, तर अर्धी वाटी गरम दुधामध्ये थोड्याशा केसरच्या काड्या भिजत घालायच्या. याने खिरीला एक पिवळसर कलर येतो. जर तुम्हाला हे वापरायचं नसेल तर तुम्ही येलो फूड कलर वापरा किंवा पूर्णपणे स्किप केलं तरी चालेल. तांदूळ अर्धा तास भिजून झालेले आहेत. आता यामधलं पाणी निथळून फक्त तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. बघा, वाटताना मी यामध्ये पाण्याचा किंवा दुधाचा वापर अजिबात केलेला नाहीये. वाटताना तांदळाचं थोडंसं असं टेक्स्चर असलं पाहिजे. तर चला मग आता आपण खीर बनवायला घेऊयात. तर पातेल्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेला आहे. तुम्ही साजूक तुपामध्ये करा किंवा थोडीशी तेलावरती केलं तरी चालेल. गरम झालेल्या तुपावरती इथे आपण जो वाटून ठेवलेला तांदूळ होता, म्हणजे जी कणी आहे ती चांगली परतवून घेणार आहोत. छान असा सुगंध सुटायला लागला की आपण यामध्ये ना थोडंसं पाणी घालूयात. म्हणजे मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन यामध्ये घातलेलं आहे, कारण आपल्याला ही कणी पाण्यामध्ये थोडीशी शिजवून घ्यायची आहे. दुधापेक्षा ही कणी पाण्यामध्ये चांगली शिजली जाते. मोठ्या आचेवरती लगेचच कणी किंवा हा तांदूळ शिजला जातो. असं एक सतत ढवळत राहा, म्हणजे कणी खाली चिकटणार नाही. तांदूळ कमी प्रमाणात असल्यामुळे 3 ते 4 मिनिटांमध्येच शिजला जातो. तर इथे एकदा चेक करून बघायचा, शिजला गेलेला आहे पूर्णपणे. यामध्ये मी आता अर्धा लिटर गरम केलेलं दूध घालतीये.
या दुधामध्येच भात आणखीन शिजून जाईल. जर तुम्ही मोठ्या आचेवरती करत असाल तर पातेलं सोडून अजिबात कुठेही जाऊ नका. एक सतत असं हलवत राहायचं आहे. 2 ते 3 मिनिटातच भात आणि दूध हे चांगलं एकजीव झालेलं आहे. तर यामध्ये ना आपण लगेचच आता बदामाची पेस्ट घालूयात. यामुळे बघा परत 2 ते 3 मिनिटांमध्ये दुधाला घट्टपणा यायला सुरुवात होते. खीर थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होते. त्यामुळे आता इथे खीर थोडीशी पातळ आहे, तर आपण बाकीचं साहित्य घालूयात.
2 चमचे तांदूळ तर 4 चमचे साखर घेतलेली आहे.
साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. तर लगेचच बघा कसा घट्टपणा पण आलेला आहे याला. आणि यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. तसेच यामध्ये ना थोडंसं तुम्ही जायफळ खिसून टाका, जेणेकरून या खिरीचा जो स्वाद आहे तो डबल होतो. खिरीला एक छान चव येते, त्यामुळे आपण इथे थोडीशी जायफळ पूड घातलेली आहे, अगदी थोडीशी घालायची. आता त्यानंतर यामध्ये हे केसरचं दूध, फक्त आपल्याला हे मिक्स करत जायचं आहे. थोडेसे ड्रायफ्रुट्सचे काप घातलेले आहेत, म्हणजेच काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आहेत. चारोळी घालू शकता, थोडीशी चारोळी मी गार्निशिंगसाठी ठेवलेली आहे. आणि फक्त 2 मिनिट आपल्याला याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आणि मग यामध्ये जे काही साहित्य आहे ते चांगलं दुधाबरोबर एकजीव झालेलं आहे. घरभर असा मस्त सुगंध सुटलेला आहे. तर झाली आपली एकदम झटपट आणि खूप चवदार लागणारी तांदळाची खीर. ही खीर आपण सर्वप्रथम पितरांना नैवेद्य म्हणून अर्पण करतो, त्यानंतर घरच्या मंडळींना प्रसाद म्हणून वाटली जाते. तर अशी ही साधी पण मनाला भावणारी तांदळाची खीर तुम्हीही पितृपक्षात जरूर करून पहा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी.